जगात शकमुळे खूप घर तुटताना बघितले मी. कारण का कोणी कोणावर बी साक्ष घेतल्यावर घरात तुटत असते. म्हणून कधी बी आपल्या जोडीदारवर भरोसा करा. शक करायच्या आधी एकदा विचार करा आणि नंतर आपल्या जोडीदारवर शक करा. म्हणजे आपली बायको असो का आपला नवरा असो, शक करू नका. या शकमुळं खूप घर तुटताना पाहिले मी, खूप घर तुटताना पाहिले फक्त शकाचे कारण. म्हणून सगळं करा. जर तुम्हाला शांतता घरात ठेवायची असली तर आयुष्यात शक करू नका. कारण की ही शक नावाची बिमारी अशी आहे का हिचा इलाज कुठंच नाही. जर तुम्ही कोणत्या दवाखान्यात बी गेले आणि कुठं बी गेले तर त्याचा इलाज नाही. म्हणजे ते एक अशी बिमारी आहे का जेव्हा ते घर बर्बाद होते तेव्हाच माणसाचा शक निघून जाते. म्हणून शक करायच्या आधी शंभर वेळेस विचार करा.
तुझी माझी.